सन दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करण्याबाबत, मग दोन हजार पंचवीसला आपण शाळेमध्ये कोणकोणते कार्यक्रम साजरे करावे त्या संदर्भातला हा जी आर आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय निघालेला आहे. या ठिकाणी महत्त्वाचा विषय असा आहे बघा, परिशिष्टात दर्शवलेले म्हणजे जे मी तक्ता वाचणार आहेत, परिशिष्टात दर्शवलेले कार्यक्रम सार्वजनिक सुट्टी, साप्ताहिक सुट्टी, शनिवार रविवार आणि स्थानिक सुट्टीच्या दिवशी येत असतील, म्हणजे जे कार्यक्रम आणि त्या संदर्भात केंद्र शासनाने कार्यक्रमात बदल सुचवल्यास त्याचप्रमाणे साजरे करण्यात यावेत, अन्यथा ते कार्यक्रम त्याच दिवशी साजरे करण्यात यावेत. या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम आपल्याला घ्यायचे तारखेवाईज यात दिलेले आहेत बघा, आपण या ठिकाणी पाहूया. तीन जा तीन जानेवारी दोन हजार पंचवीस हे सर्व दोन हजार पंचवीसचे कार्यक्रम आहेत. तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला सावित्रीबाई फुले जयंती, बारा जानेवारीला जिजाऊ माँसाहेब जयंती, बारा जानेवारीला स्वामी विवेकानंद जयंती, तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे जयंती, बारा फेब्रुवारीला संत रविदास महाराज जयंती, पंधरा फेब्रुवारीला संत सेवालाल महाराज जयंती, एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती, वीस फेब्रुवारीला बाळ बाळशास्त्री जांभेकर जयंती, तेवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा जयंती, यशवंतराव चव्हाण जयं जयंती, बारा मार्चला यशवंतराव चव्हाण जयंती, तेवीस मार्च दोन हजार पंचवीसला शहीद दिन, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले जयंती, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, तीस एप्रिल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती, तीस एप्रिल महात्मा बसवेश बसवेश्वर जयंती, चौदा मे छत्रपती संभाजी महाराज जयंती, एकवीस मे दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस, अठ्ठावीस मे स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती, एकोणतीस मे महाराणा प्रताप सिंह जयंती, एकतीस मे अहिल्यादेवी होळकर जयंती, सव्वीस जून रा राजर्षी शाहू महाराज जयंती, एक जुलै वसंतराव नाईक जयंती, तेवीस जुलै लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती, एक ऑगस्ट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती, तीन ऑगस्ट क्रांतिसिंह नाना पाटील जयंती, वीस ऑगस्ट रा सद्भावना दिवस, पंचवीस ऑगस्ट भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी जयंती, सात सप्टेंबर राजे उमाजी नाईक जयंती, सतरा सप्टेंबर केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती. पंचवीस सप्टेंबर पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती, अंत्योदय दिवस. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती. दोन ऑक्टोबर लालबहादूर शास्त्री जयंती. सात ऑक्टोबर महर्षी वाल्मिकी जयंती. पंधरा October doctor A P J Abdul Kalam जयंती. एकतीस ऑक्टोबर इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस. एकतीस ऑक्टोबर सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस. चौदा नोव्हेंबर पंडित नेहरू जयंती. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. एकोणीस नोव्हेंबर इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकात्मता दिन. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस. आठ डिसेंबर संत संताजी जग जगनाडे महाराज जयंती. पंचवीस डिसेंबर अटल बिहारी वाजपेयी जयंती. सव्वीस डिसेंबर वीर बाल दिवस आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती. हे सर्व जयंती आपल्याला शाळेमध्ये साजरी करायची आहेत. त्यांना प्रतिमेस पुष्पहार करणे आणि कार्यक्रम घेणे, जो दिवस असेल तो दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. अशाच प्रकारचे आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.